लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे अनेक संस्था सध्या सर्वे करतायत आणि सर्वेचा अहवाल प्रसिद्ध करतायत. त्यात अनेक मीडिया संस्थाने आहेत, अनेक सर्वे संस्था आहेत आणि त्यापैकीच एक नवा सर्वे काल प्रसिद्ध झालाय आणि तो सर्वे सकाळ माध्यम समूहाने केलाय. सकाळ माध्यम समूहाचा तो सर्वे आहे म्हणून तो महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की देशामधल्या इतर कोणत्याही सर्वेपेक्षा सकाळ माध्यम समूहाचा जो सर्वे असतो हा सर्वे सत्याच्या जवळ जाणारा असतो. कारण सकाळ समूहातली मंडळी प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रभर सकाळचं जे जाळं पसरलेलं आहे, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत सकाळ वृत्तपत्र समूहाच्या माध्यमातून, त्या माध्यमातून ते ज्या पद्धतीचा सर्वे करतात त्या सर्वेच्या अहवालावर विश्वास ठेवायला हरकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काल जो सर्वे सकाळ माध्यम समूहानं प्रसिद्ध केला तो सर्वे काय सांगतोय या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. सकाळ माध्यम समूहाने महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख बासष्ट हजार साधारण लोकांपर्यंत प्रत्यक्षात पोहोचून आणि प्रत्येक मतदाराला, प्रत्येक व्यक्तीला दहा प्रश्न विचारून आणि हे प्रश्न विचारताना तो व्यक्ती हा विविध जातीचा, विविध घटकातला, विविध वयाचा असेल याची काळजी घेऊन एक सर्वे काल प्रसिद्ध केलेला आहे. आणि हा सर्वे प्रसिद्ध झाल्यानंतर या सर्वेच्या माध्यमातून जो अहवाल बाहेर आलेला आहे हा अहवाल राज्यामध्ये जी परिस्थिती आहे किंवा राज्याचं जे माहोल आहे किंवा राज्याचं जे लोकमानस सध्याचं आहे त्या लोकमानसाच्या मताशी जुळतं मिळतं आहे. म्हणजे लोकांना जे वाटतं तेच त्या सर्वेच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीची भंपकगिरी नाही किंवा दिल्लीमध्ये बसून एसीमध्ये बसून अशा प्रकारचा हा सर्वे झालेला नाही. तर हा सर्वे काय सांगतो, महाराष्ट्राच्या उद्याच्या दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय घडेल, कोण्या पक्षाचा सुपडा साफ होईल, कोणत्या पक्षाला प्रचंड जागा मिळतील याचा अत्यंत तपशीलवार आणि संयमित अभ्यास, मी संयमित अशा पद्धतीचा शब्द प्रयोग केलेला आहे. कुठेही सकाळ माध्यम समूहाने आपल्या संपूर्ण अहवालामध्ये हे असं घडणारच, हे असंच घडतंय अशा प्रकारचे अतिरेकी दावे केलेले नाहीत. अत्यंत संयमानं हा सर्वे ते पुढे घेऊन आलेले आहेत. आणि हा सर्वे काय सांगतो यावर आज आपण चर्चा करतोय. महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन पक्ष फुटले, म्हणजे एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली आणि काँग्रेसमधले बडे दोन चार नेते काँग्रेसमधून पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये राजकीय अस्थैर्य असताना किंवा कुठल्याच एका पक्षाच्या बाजूनं लोकांची लोकभावना चांगली आहे अशी परिस्थिती नसताना हा सर्वे समोर येतोय. आणि हा सर्वे जेव्हा समोर आला आणि या सर्वेचा जेव्हा तपशीलवार अभ्यास आम्ही करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या मी आपल्या समोर आज ठेवतोय. महाराष्ट्रामध्ये या सर्वेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नंबर वनचा पक्ष आहे अशा पद्धतीचा सर्वे अहवाल आला आणि हे सत्य आहे, हे आपण सत्य स्वीकारलं पाहिजे, कारण एकटी भारतीय जनता पार्टी उद्याच्या निवडणुकीमध्ये तेहतीस टक्के एवढी मतं घेते आहे किंवा राज्यातल्या तेहतीस टक्के लोकांची पसंती भारतीय जनता पार्टी यांची ही आहे. त्यामुळे नंबर वन पक्ष आजही भारतीय जनता पार्टीच आहे असं हा अहवाल सांगतो. तर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्राची दुसऱ्या क्रमांकाची जी पसंती आलेली आहे ही पसंती काँग्रेस पक्ष ही आलेली आहे आणि काँग्रेस पक्ष उद्याच्या निवडणुकीमध्ये अठरा पॉईंट पाच टक्के मतं घेतो आहे किंवा महाराष्ट्रातल्या अठरा पॉईंट पाच टक्के लोकांनी काँग्रेसला दुसऱ्या क्रमांकाची पसंती दिलेली आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार. शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे तुतारीवाला, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतोय आणि हा पक्ष बारा पॉईंट सहा टक्के मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्यांची मशाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष उद्याच्या निवडणुकीमध्ये बारा पॉईंट पाच टक्के मतं घेऊन चौथ्या स्थानावर आलेला आहे. पाचव्या स्थानावर आहेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे सध्या चार पॉईंट नऊ टक्के एवढी मतं घेत आहेत, म्हणजे साधारण पाच टक्के मतं ते घेत आहेत. त्यांच्या मतामध्ये आता घट झालेली आहे. मागच्या तीन चार महिन्याच्या काळात त्यांची त्यांची दौड सात टक्के साडेसात टक्क्यापर्यंत गेलेली होती, पण दोन अडीच तीन टक्केची दौड ही पुन्हा परत आलेली आहे. आणि अजित पवार हे हे पण गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी पाच टक्के एवढी मतं घेत होते, पण तेही आता चार टक्क्यावर येऊन पोहोचलेले आहेत. त्यांचाही एक टक्का कमी झालेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी नंबर एक, काँग्रेस नंबर दोन, sharadpawar नंबर तीन, उद्धव बाळासाहेब ठाकरे नंबर चार, एकनाथshinde नंबर पाच आणि अजित पवार नंबर सहा. ही महाराष्ट्राची आजची लोकांची पसंती आहे. आणि या लोकांच्या पसंतीच्या आता आपण मताची गणित कशी आहेत त्या त्याकडे आता आपण जरा वळू. भाजप प्रणित जी महायुती आहे, आज सत्तेवर असलेली महायुती, ही राज्यामध्ये तिघांची मिळून म्हणजे भारतीय जनता पार्टी, eknathshinde आणि अजित पवार या तिघांची मिळून चाळीस पॉईंट तीन टक्के एवढी मतं ही घेत आहेत. महाविकास आघाडी आज महा महायुती जी आज सत्तेवर आहे, या महायुतीला, सत्तेवर असलेल्या महायुतीला चाळीस पॉईंट तीन टक्के एवढी मतं मिळत आहेत. तर आज विरोधात असलेल्या किंवा ज्यांचा पक्ष फुटलाय असे दोन्ही पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि काँग्रेस पार्टी, या तिघांची जी महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीला आज तारखेला पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतं मिळत आहेत. म्हणजे महायुतीपेक्षा महाविकास आघाडी ही सहा टक्क्याने आज तारखेला पुढे आहे, पावणे सहा टक्क्याने आज तारखेला पुढे आहे. म्हणजे महाविकास आघाडीची एवढी मोठी पडझड होऊन सुद्धा, एवढे दोन बलाढ्य पक्ष फोडून सुद्धा, काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाला फोडून सुद्धा, अशोक चव्हाणांसारखे बडे बडे नेते, बसवराज पाटलांसारखे बडे बडे नेते काँग्रेसमधून बाहेर पडले असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एक नंबरला येते. आणि शिवसेना आणि भारतीय शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपलंही अस्तित्व टिकवून आहे. अजित पवारांपेक्षा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सात टक्क्याने पुढे आहे, तर एकनाथ शिंदेपेक्षा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेही सात टक्क्याने पुढेच आहेत. म्हणजे या दोघांनाही शिवसेना माझी आहे किंवा शिवसेनेचं चिन्ह मिळालं, शिवसेनेचा पक्ष मिळाला, स्वतः एकनाथ शिंदे हे पक्षप्रमुख झाले शिवसेनेचे, तरी सुद्धा त्यांच्याकडे केवळ पाच टक्के मतं आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं बारा पॉईंट पाच टक्के मतं आहेत. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आणि अजित पवार स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात, त्यांच्याकडे तीन पॉईंट नऊ टक्के मतं आहेत आणि sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे किंवा त्यांच्या त्यांच्याकडे बारा पॉईंट सहा टक्के इतकी मतं आहेत. या सगळ्या मतांची गोळाबेरीज जागेमध्ये कशी परावर्तित होईल? महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागामध्ये काय परिस्थिती नेमकी असेल किंवा उद्या काय निकाल असेल यावर सकाळने प्रत्यक्षात जागेवर भाष्य केलेलं नाही. म्हणजे बघा, सकाळ किती संतुलितपणे या सगळ्या गोष्टी करतोय, एवढ्या जागा यांच्या येतील तेवढ्या जागा त्यांच्या येतील असं भाष्य सकाळने केलेलं नाही. सकाळने केवळ बाकी सगळा डेटा मांडलेला आहे आणि जागा जागा कशा परिवर्तित होतील याचा अभ्यास ज्याचा त्यांनी करायचा आहे, सेफॉलॉजिस्ट जी मंडळी आहेत त्यांनी करायचं आहे किंवा ज्या जे लोक या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांनी करायचं आहे. तर आम्ही जेव्हा या संदर्भात आज सकाळी पुण्यातल्या काही मान्यवर अभ्यासकांना या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न केला की जर राज्यामध्ये महायुती चाळीस पॉईंट तीन टक्के मतं घेत असेल, महाविकास आघाडी पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतं घेत असतील, तर लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागेपैकी कोणाला किती जागा मिळतील असा जेव्हा आम्ही प्रश्न केला तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की चाळीस पॉईंट तीन टक्के मतं घेऊन महायुती वीस ते बावीस जागा महाराष्ट्रामध्ये जिंकेल. म्हणजे आज जी सरकार आहे, ज्या तिघांचं सरकार आहे, त्या तिघांच्या सरकारी पक्षाला आजच्या महाराष्ट्रामध्ये वीस ते बावीस जागा मिळतील. तर पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतं घेऊन महाविकास आघाडी चोवीस ते सव्वीस जागा उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकेल, अशा पद्धतीची लोकांचा अंदाज आहे किंवा अभ्यासकांचं अशा पद्धतीचं मत आहे. महाराष्ट्रामध्ये दहा प्रश्न जेव्हा सकाळ माध्यम समूह वेगवेगळ्या लोकांना विचारत होता तेव्हा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे नकारार्थीच आल्याचं आपण पाहतो. त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न होता की आज महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार जे गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत, या खासदारांना आपण पुन्हा संधी देणार का, असा एक प्रश्न सकाळने विचारलेला होता. त्यावर तीस टक्के लोक असं म्हणतायत की एकदा संधी दिली पाहिजे. राज्यातले तीस टक्के लोक म्हणतायत की या लोकांना एकदा संधी दिली पाहिजे. तर एकोणपन्नास टक्के लोक म्हणतायत की अजिबात संधी नको. म्हणजे जवळपास पन्नास टक्के लोक असं म्हणतायत की अजिबात संधी आम्ही देणार नाही, आम्ही आता बदल करणार आहोत. अशा प्रकारे पन्नास टक्के एकोणपन्नास टक्के लोकांचं मत आहे. तर एकोणीस टक्के लोक असं वाटतायत की बघू उमेदवार कोण राहतील, काय राहतील, अजून परिस्थिती पुढे आहे, असं एकोणीस टक्के लोकांचं मत आहे. परंतु विद्यमान खासदार जे आज महाराष्ट्रामध्ये आहेत या खासदार मोठ्या प्रमाणामध्ये पराभूत होणार आहेत अशी असाच अहवाल या माध्यमातून पुढे आलेला आहे. सकाळ हे एक विश्वासार्ह माध्यम आहे. लोक चर्चा करत असतात की अरे सकाळ हे शरद पवारांचं आहे, परंतु आपल्याला सांगितलं पाहिजे की शरद पवारांचे एक बंधू प्रतापराव पवार हे सकाळ माध्यम समूहाचे प्रमुख आहेत आणि ते हे माध्यम समूह सकाळ वृत्तपत्र असेल, साम टीव्ही असेल किंवा इतर सकाळची प्रकाशन असतील, ते इतक्या जबाबदारपणे सांभाळतात आणि चालवतात की त्यामध्ये अगदी आपल्या घरचा जरी कुठला विषय असेल तर त्यावर प्रतापराव पवार कधी गय करत नाहीत. आणि सकाळचे जे महाराष्ट्रातले वाचक आहेत त्यांच्या ही गोष्ट लक्षात आलेली असेल की महाराष्ट्रामध्ये ज्या वृत्तपत्रावर सर्वाधिक विश्वास ठेवावा असं हे वृत्तपत्र आणि हे वृत्तपत्राचा समूह आहे. त्यामुळे यांनी प्रसिद्ध केलेल्या सर्वेला महत्त्व आहे, किंमत आहे, कारण हा सर्वे सत्याच्या खूप जवळ जाणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.